हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pragmatic. प्रॅग्मॅटिकचा मराठीत अर्थ व्यावहारिकदृष्ट्या मोजमाप करणारा, व्यवहारचतुर, वास्तववादी, व्यवहारवादी, फलवादी किंवा राज्यकारभारासंबंधीचा होत आहे. प्रॅग्मॅटिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was a dreamer, not pragmatic. दुसरा वाक्य आहे, We need to adopt a more pragmatic approach. तिसरा वाक्य आहे, Our approach is essentially pragmatic. चौथा वाक्य आहे, He tends to be very pragmatic.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.